नमस्कार, Kalapradnya या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. या चॅनलवर मी सण, व्रत, उत्सव याची माहिती सांगते, त्याचप्रमाणे कथा सांगते, कविता वाचन करते, गाणी म्हणते आणि इतरही माहिती मी तुम्हाला सांगत असते. तुमची आवड अशीच असेल तर हे चॅनल सबस्क्राईब करा. आज मी तुम्हाला बलिप्रतिपदा याच्याविषयी माहिती सांगणार आहे. कार्तिक महिन्याचा प्रारंभीचा दिवस म्हणजे बलिप्रतिपदा. याला दिवाळी पाडवा असंही म्हणतात. या महिन्यात चंद्र कृत्तिका नक्षत्रापाशी असतो, म्हणून ह्या महिन्याला कार्तिक हे नाव मिळाले. कार्तिक शुक्ल प्रतिपदा दिवाळी पाडव्याचा दिवस साडेतीन मुहूर्तांपैकी एक दिवस समजला जातो. कार्तिक शुक्ल प्रतिपदेपासूनच नवीन विक्रम संवत वर्षाचा प्रारंभ होतो. व्यापारी बंधूंचे नवीन वर्ष याच दिवशीपासून सुरू होते. पार्वतीने शंकराला याच दिवशी द्यूतामध्ये हरवले होते असे म्हणतात. बलिप्रतिपदेला बळीची पूजा करतात. याच दिवशी गोवर्धनाची पण पूजा करतात. काही ठिकाणी शिजलेल्या अन्नाच्या ढिगाऱ्यावर गोपाळकृष्णाची मूर्ती ठेवून त्याची पूजा करतात. या दिवशी दाराला, देवाऱ्याला व वाहनांना झेंडूच्या माळा बांधतात. काही ठिकाणी देवाला खीरपुरणाचा नैवेद्य दाखवतात. पाडव्याला स्त्रिया पतीला तेल लावून स्नान घालतात, औक्षण करतात. पती पत्नीला एखादा दागिना किंवा वस्तू ओवाळणी म्हणून देतो. जेवायला गोडधोड बनवलं जातं. नवीन जोडप्याला पहिल्या दिवाळीला दिवाळ सण करतात. मुलीच्या सासरच्या लोकांना जेवायला बोलवतात. नवरा नवरींना भेटवस्तू देतात. दिवाळी पाडवा हा कृतज्ञता, श्रद्धा, स्नेह, परंपरा जपण्याचा दिवस. नात्याची वीण घट्ट करणारा हा दिवस. तर अशी होती बलिप्रतिपदा किंवा पाडवा या दिवसाची माहिती.